सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय की काल एक परिपत्रक आलेलं आहे आणि परिपत्रक आल्यानंतर एवढं त्या परिपत्रकावरून काही वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे काही लोकांनी ते परिपत्रक वाचले की नाही वाचले माहीत नाही, पण काहींनी त्यांना विद्यार्थ्यांना गायडन्स केले किंवा काहींनी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असू दे किंवा वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत चुकीच्या बातम्या पोहोचवल्या. आणि काल रात्री सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की ते परिपत्रक आहे ते प्रॉपर गायडन्स बघा, प्रॉपर गायडन्स खालीच तुम्हाला बघावं लागेल, तर आणि तरच तुम्हाला ते कळेल. आणि त्याच्यामध्ये मग चुकीचं काही मार्गदर्शन केलेलं आहे की त्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीचा काही संबंध नसताना सुद्धा त्या पोरांना मार्गदर्शन केलं आणि तात्पुरतं सुख, अपसुख सुख म्हणतात त्याला, ते सुख दाखवण्याचा प्रयत्न केलाय. लक्षात ठेवा, ज्या ज्यावेळी पोरं आपल्याकडे आयडॉल म्हणून किंवा एक गुरु म्हणून किंवा मार्गदर्शक म्हणून बघत असतील त्या त्यावेळी फक्त एकच गोष्ट ठेवायची की पोरांचे हित, त्यानंतर जे काही मिळणार आहे ती पुण्याई भेटेल, ती पोरांची असेल, ती किती मिळेल, एवढी मिळेल, मोठी मिळेल, काय माहित नाही. एक लक्षात ठेवायचं, वारंवार प्रत्येक स्टेजला सांगतोय की तुम्हाला ज्यावेळी गुरु म्हणून किंवा प्रशिक्षक म्हणून किंवा कोच म्हणून तुम्ही असाल त्यावेळी तुम्ही न्यूट्रल राहणं खूप गरजेचं आहे, की परिस्थितीसोबत न्यूट्रल राहणं गरजेचं आहे. तुम्ही असं छोटंसं यश द्यायला जाल किंवा छोटंसं आपसुक सुख किंवा त्याला म्हणतात क्षणिक सुख म्हणतात, तो अशा पद्धतीने काही लोकांनी तो प्रयत्न केलेला होता. आणि काल मग खूप साऱ्या मुलांचे मेसेज की सर इथं हे हे सांगितलंय, त्या युट्यूब चॅनलवरती हे सांगितले, ते सांगितले, काहींनी लिंक पाठवली, काहींनी व्हिडिओ तेवढा क्रॉप करून पाठवला, काहींनी काय करून टाकले, काहींनी परिपत्रक पाठवले, ते आलेले ते सगळे परिपत्रक आपल्याला माहित असतात. लक्षात घ्या, GR असतील, आदेश असतील, संदेश असतील, PDF असतील, हे तुमच्या आधी यायच्या आधी आम्ही घेऊन बसतो, लक्षात ठेवायचं. पण विषय अशा पद्धतीने आहे किंवा कालची जी बातमी खटकली ती म्हणजे जे आहे परिपत्रक ते वेगळ्याच गोष्टीचं आहे आणि त्याचा गायडन्स करत असताना वेगळ्याच पद्धतीने सांगितलं. लक्षात ठेवा, एक परिपत्रक असेल किंवा एक GR असेल त्याच्यावरती तुम्ही 10 वेळा अभ्यास करा, एक प्रशिक्षक म्हणून किंवा कोच म्हणून किंवा गुरु म्हणून, आणि त्याच्यावरती काय काढता येईल किंवा याच्यामध्ये डिपार्टमेंटचं काय डोकं चाललंय किंवा याच्यावरती काय केलंय, डिपार्टमेंटने काय सांगितलं, हे 10 वेळा सांगा आणि त्याच्या पाठीमागे तुमचा अनुभव जोडा आणि मगच विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही मार्गदर्शन करा, नसेल तर अवघड होणार विषय. मग मुलं तुम्हाला आयडॉल समजत असतील तर तुम्ही क्षणिक सुख दिल्यानंतर ते 10 दिवस ग्राउंडवर येते आणि मग 2-4 महिने ते ग्राउंडवर गायब होते. मग तिसऱ्या महिन्याला जर ग्राउंड पडलं किंवा ऍड पडली की ते मग उठते, पेटून उठतो एकदम आभाळ डोक्यावरती पडल्यासारखं आणि मग जातोय तिकडं. तो अशा पद्धतीनं याचंच मार्गदर्शन होणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला परिपत्रक काय आलं सांगतोय, त्याच्यावरती काही लोकांनी ज्यांना एक्सपिरियन्स आहे का नाही मला माहित नाही, त्याच्याशी काय माझं देणं घेणं नाही, पण जे सत्य आणि खरी परिस्थिती आहे त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. भले कितीही काही होऊ दे, 1%, 2%, काही जण लगेच फेमस होतील, काही जणांना वेळ लागेल, हा विषय नक्कीच आहे. पण लक्षात ठेवा, सत्य हे सत्य असते, त्याला वेळ लागला तर चालेल, पण सत्य कधीही लपत नसते, ते एक ना एक दिवस बाहेर येतच असते. सो अशा पद्धतीनं आपण फेमस नाही झालं तर चालेल, पण विषय असा आहे की जी सत्य परिस्थिती आहे ती आजची आजच सांगणं गरजेचं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पटवून देतो की ती काय परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये काय सांगितलंय आणि चुकीचं गायडन्स काय झालंय, चुकीचं गायडन्स काय काय केलेलं आहे त्यासुद्धा तुम्हाला मार्गदर्शन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे.
त्यापूर्वी एक मिनिट घेतोय तुमचा की नवीन जी काही फिजिकल बॅच आहे, ऑनलाईन फिजिकल बॅच, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना सूचना देतोय. पाठीमागे तुमच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ बनवला होता की 20 ते 22 तारखेदरम्यान तुम्हाला मी सांगितलेलं होतं की ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल, फॉर्म दिले जातील आणि सगळ्याच गोष्टी आहे. फॉर्म तर दिलेलेच आहेत, फॉर्म तुमचे सबमिट केलेले आहेत, सगळे प्रोसेस पूर्ण झालेले आहेत. 20-22 तारखेला सगळी प्रोसेस चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की परत परत सारखं सारखं मेसेज किंवा कॉल करत बसू नका. तुम्हाला पर्सनली कॉल, मेसेज किंवा सगळं तुम्हाला येतील आणि तुम्हाला ग्रुपला ऍड करत जातील, तुम्हाला लिंक पण दिले जातील 20-22 तारखेला, तुम्हाला लक्षात ठेवायचं. कारण आता सध्या तुमचे जे ऍडमिशन झालेत त्या ऍडमिशनचे फॉर्म आहेत, त्या फॉर्मवरती चेकिंग चालू आहे आणि पूर्ण तुम्हाला गायडन्स होणार, लक्षात ठेवायचं. कोणीही गडबड करू नका, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं अजूनही ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा की फिजिकल ऑनलाईन बॅच सर, घर बसले तुम्हाला तिन्ही बॅच, ज्यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदी भरतीचं मार्गदर्शन होणार, लक्षात ठेवायचं. घर बसल्या लक्षात ठेवायचं. तर पाठीमागच्या 21, 22, 23च्या पोलीस भरतीमध्ये जवळजवळ वनरक्षक आणि पोलीस भरतीमध्ये 53 मुलामुलींची निवड झालेली आहे, लक्षात ठेवायचं, घर बसल्या. त्यामुळे ह्या संधीचं सोनं करायचं, लक्षात ठेवायचं. आता पहिला आपण बघूयात की काय परिपत्रक आले आणि त्यांनी काय सांगितले आणि मग चुकीचं मार्गदर्शन काय केलंय. तर बघा, मुंबई दिनांक 4/6/2025 हे परिपत्रक होतं. विषय बघा, पोलीस शिपाई चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये निवड होऊन मुख्यालयात हजर असलेल्या उमेदवारांची माहिती पाठवण्याबाबत. विषयामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, विषयामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, लक्षात ठेवा. तर ह्याच्यामध्ये मला लगेच काढलंय की 19 सप्टेंबरला म्हणून भरती पडणार, हे होणार, ते होणार वगैरे वगैरे वगैरे. एवढं लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये जे तारीख दिली आहे ती तारीख 19 सप्टेंबर किंवा जी काही तारीख आहे याच्यामध्ये 19/6 जून आहे ते लक्षात ठेवा. सप्टेंबरचा विषय नाहीये, 19 जून लक्षात ठेवायचं. म्हणजे 19 जून पर्यंत म्हणणं जे की रिक्त जागा आहेत म्हणे प्रत्येक जिल्ह्याच्या घटकातील प्रत्येक जिल्ह्याच्या जागा ज्या रिक्त आहेत ते 19/6 पर्यंत पाठवायला सांगितलं म्हणा. अरे काही संबंधच नाहीये. हा विषय काय आहे तर नवप्रवेश पोलीस जे आहेत शिपाई त्यांचा ट्रेनिंग बद्दल हे जे आर आय परिपत्रक आहे. विषय तर बघा आणि मग गायडन्स करायला जावा, विषय वेगळाच टोटली लक्षात ठेवा. तर बघूया याच्यामध्ये उपरोक्त विषयाला अनुसरून सन 2022-23 व त्यापूर्वी पोलीस शिपाई भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी व वैद्यकीय तपासणी संपन्न होऊन नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांना दिनांक 20/6/2025 रोजी पासून विविध पोलीस प्रशिक्षण केंद्रात मूलभूत प्रशिक्षणासाठी पाठवण्यात अपेक्षित आहे म्हणून त्यांनी सांगितले आहे. म्हणजे 20/6 त्यांचं ट्रेनिंग अपेक्षित आहे, लक्षात ठेवायचं. 20/6 लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं म्हणजे येणाऱ्या हे 20 तारखेपासून ट्रेनिंगला पाठवायचं. काही कास्टचे काही मॅटर आहेत त्या मुलांचे पेंडिंग ठेवून, जसं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं 10-15 दिवसापूर्वी की काही कास्टला पाठीमागे ठेवून बाकीच्या सगळ्या मुलांना प्रशिक्षणासाठी पाठवणार आहेत. हा GR यायच्या अगोदर मी सांगितलं स्वतः की 10 ते 15 दिवसापूर्वी की असं असं होणार आणि तेच झालेलं आहे. सो आतापासून सांगतोय की लक्षात ठेवा, यासाठी खूप मोठा एक्सपिरियन्स लागतोय. कोचिंगचा असेल, डिपार्टमेंटचा असेल, महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 असेल किंवा महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2021 असेल, तो अशा पद्धतीनं पूर्ण सेवा प्रवेश नियममधील जे काय तरतुदी आहेत त्या सगळ्या माहीत पाहिजे तर तुम्ही गायडन्स करू शकता, लक्षात ठेवायचं.
समजून घ्या, कारण की पावसाचं खूप मोठं प्रमाण आहे आणि खरी 1.25 महिन्याचं बाळ आहे, त्यामुळे बाकी सगळे मॅटर आहेत, त्यामुळे त्याला मी त्रास देऊ शकत नाही. कारण की आज जागतिक बाप दिवस आहे, जागतिक वडील दिवस आहे, लक्षात ठेवा, फादर्स डे आहे. त्यासाठी पावसात भिजत तुमच्यासाठी मात्र हार्डवर्क करणार, पण तुमच्यापर्यंत योग्य माहिती देणार. आणि हार्डवर्क हा विषय आपल्याशी माथ्याला पुसलेला आहे, त्यामुळे आपल्याला ते करावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. भिजत का होईना पण सगळी माहिती तुमच्यापर्यंत येणार, कुठं का असणार पण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवून आपलं काम आहे, ते आपण करत राहणार. तर ही जी माहिती होती ती जे काही परिपत्रक आलंय त्याच्यामध्ये त्यांनी विषयामध्ये सुद्धा सांगितले की असं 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 आहे की नवप्रविष्ट पोलिसांना प्रशिक्षणासाठी पाठवण्याबाबत. पहिला पॅराग्राफ आहे की जे काही पोलीस भरती झालेली होती त्या पोलीस भरतीतले जे काही घटक आहेत किंवा मुलं मुली आहेत त्यांना दिनांक 20/6 पर्यंत जे काही प्रशिक्षण आहे त्या विविध प्रशिक्षणासाठी पाठवण्याबाबत. पुढचा पॅराग्राफ बघा, तरी सर्व घटक प्रमुखांनी कळवण्यात येते की त्यांच्या आधिपत्याखालील सन 2022-23 व त्यापूर्वी पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व पोलीस शिपाई बॅट्समन पदावर नियुक्ती देऊन मुख्यालयात हजर असलेल्या उमेदवारांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयाच्या कार्यालयामध्ये अधीक्षक श्रीमती मनीषा एम मानकर असं काहीतरी आहेत, यांचे ईमेल ऑफिस आहे तिथं त्यांना पाठवायला सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की तुमची जी पोलीस भरती आहे, जुन्या पोलीस भरतीतले काही विद्यार्थी आहेत जे मुख्यालयामध्ये हजर आहेत, अशा मुख्यालयातल्या मुला मुलींची लिस्ट पाठवायला सांगितलं त्यांच्या मेल आयडीवरती. एवढा आहे. ह्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीचा काय संबंध आहे? ह्याच्यामध्ये काहीही दिलेलं नाहीये. उगाच काहीतरी तेच परिपत्रक घेतले आणि खाली सांगितलंय की असं होणार आणि तसं होणार आणि हे होणार आणि ते होणार. लक्षात ठेवा, लक्षात घ्या, खूप महत्वाचा विषय आहे की मगापासून जे ओरडतोय ते फक्त एका पोरांसाठी किंवा आपल्या पोरापोरींसाठी अतिशय महत्वाची बातमी होती की काय करायचा विषय. तर जुनी पोलीस भरती जी होती 2022-23ची आणि त्याच्यात 21ची पोलीस भरती, ज्या मुलांना नियुक्ती वगैरे द्यायची राहिलेली होती किंवा नियुक्ती मुख्यालयामध्ये फक्त हजर करून घेतल्यात, अशा मुलांची लिस्ट फक्त पाठवायला सांगितलं ट्रेनिंग सेंटरसाठी, विविध ट्रेनिंग सेंटरमध्ये यांना प्रशिक्षणासाठी पाठवायचं म्हणून लक्षात ठेवायचं. हा विषय आहे. ह्याच्यामध्ये लगेच काही मॅटर कुठं आहे का की नवीन पोलीस भरती असं असं होणार आहे म्हणून वगैरे वगैरे. अजून एक ह्याच्यामध्ये तारीख लपलेली आहे, ती तारीख त्यांनी नवीन पोलीस भरतीच म्हणून डिक्लेअर केली आहे किंवा ही तारीख रिक्त जागा म्हणून त्यांनी डिक्लेअर केली आहे. कोणी स्वयंघोषित जी लोक आहेत त्यांनी लक्षात ठेवा. अतिशय चुकीची इन्फॉर्मेशन या मिळालेल्या युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम वेगवेगळे लोक करत आहेत. त्यामुळं गुरु हा जबरदस्त असावा, गुरु हा प्रामाणिक असावा, त्याला खूप मोठा एक्सपिरियन्स असावा, कमीत कमी वाचून तरी प्रॉपर गायडन्स करणारा असावा, हे खूप महत्वाचं आहे. समज काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये पहिली गोष्ट तुम्हाला सांगितलं की पहिला पॅराग्राफ सांगितलं, दुसरा पॅराग्राफ सुद्धा सांगितलेला आहे. त्यांनी जे काही युजर आयडी आहे ते युजर आयडीवरती दिनांक 19/6/2025 पर्यंत कृपया न चुकता पाठवावी. आता 19/6 म्हणजे काय की 20 तारखेला ही मुलं प्रशिक्षणासाठी जाणार आहेत, 19 तारखेला त्यांनी माहिती पाठवायला सांगितले. बरोबरच आहे, 19 आणि 20 दुसऱ्या दिवशी असं असं असं.
म्हणजे पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये असा कुठे उल्लेख आहे का की रिक्त जागा ज्या का असतील 2000 म्हणजे 24च्या रिक्त जागा आहे 1 जानेवारीपासून ते 31 डिसेंबरपर्यंत आणि 2025च्या संभाव्य रिक्त जागा, असं कुठं काय आहे का याच्यामध्ये उल्लेख? का उगाच दिले लोक म्हणून काहीतरी कुठे चालवायचं आणि आपल्याकडे मुलं आहेत म्हणून आपण काहीतरी आकर्षण करायचं आणि आपण काहीतरी सांगून द्यायचं आणि विषय संपला, असं नसावं. समजलं काय म्हणतोय? हे ज्याने ज्याने चुकीची माहिती सांगितली त्याच्यासाठी सुद्धा आहे. आणि जे जे मुलं प्रॉपर वे मध्ये आहेत, अक्षरशः इथं मुलांना साथ देणारे कमी किंवा प्रॉपर गायडन्स करणारे कमी आणि दुसरंच काहीतरी सांगणारे मुलं जे काही कोच आहेत त्यांना आपला सलाम असेल लक्षात ठेवायचं. कारण की आम्हीही कोच म्हणून आहे. सकाळी जवळजवळ 5 वाजल्यापासून ते आतापर्यंत जवळजवळ 7 तास कोचिंग केले. हा व्हिडिओ झाल्यानंतर परत जेवण वगैरे झालं की परत 4 ते 5 तास कोचिंग आहे. डेली 12 ते 14 तास कोचिंग करतोय आणि त्यातनं सुद्धा वेळ काढून 1-2 व्हिडिओ तुमच्यासाठी मार्गदर्शन करतोय. आता सुद्धा पावसामध्ये भिजत कोणत्याही कारण न देता तुमच्यासाठी मगापासून वाटलं असेल की या झोपड्यात बसलोय, पण मला एक माहित आहे की जिथं उभा राहीन, जिथं बसेन, तिथं आपलं नाव करून दाखवणार हे मात्र नक्कीच. एवढी मोठी ताकद आपल्यामध्ये लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही कुठं बसलाय, बॅकग्राऊंड काय आहे, हे काय गरजेचं नाहीये. तुमचं बॅकग्राऊंड तुमचं नशीब ठरवत नसेल लक्षात ठेवायचं. तुमचं नशीब हे तुमच्या हार्डवर्कमध्ये, स्मार्टवर्कमध्ये, तुम्ही जे काही कष्ट घेतलाय त्याच्यामध्ये असेल लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कसं मोठं व्हायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. काही मुलं मुली आहेत जे वेल एज्युकेटेड आहेत, अभ्यास वगैरे भरपूर केलेला आहे किंवा ग्रॅज्युएशन आहे, त्या मुलांना सुद्धा हे परिपत्रक वाचल्यानंतर कळते किंवा ह्या बातमीमध्ये काय दिले, ह्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीचं काय मॅटर दिलंय का, तर नाही आहे. विषयामध्ये सांगितलं, जसं मास्टर विशाल सर म्हणतात आता की विषयामध्ये सांगितले की जे घटक आहेत त्या घटकांचं काय सांगितले, जे की ट्रेनिंग सेंटर आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि त्याची जी काही लिस्ट असेल, जे मुख्यालयामध्ये हजर केलेली मुलं आहेत अशी जी लिस्ट असेल त्या लिस्ट फक्त पाठवायला सांगितले, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये, काहीच नाहीये. लगेच मुलं पेटून उठलीत. आता आजपासून ग्राउंडवर जे 10 बेडकं होती ती 12-15 झालीत, जे 20 होती ती 22 झालीत, मध्ये तर पूर्ण झिरो होती. म्हणजे हे असं यश भेटत नसतं, जे आहे तो तोंडावर सांगतोय. त्या वर्दीला सुद्धा भूक आहे जशी तुमच्या पोटाला भूक आहे. समजलं काय म्हणतोय? तो खूप दिवस झाला सांगतोय तुम्हाला की सेफ प्रॅक्टिस करा, कोणावरती विश्वास ठेवू नका. पहिली गोष्ट, सगळ्यांना वाटते की सोशल मीडियावरती गेलो म्हणजे यश भेटते, अजिबात नाही. आणि सोशल मीडियावरती सुद्धा काही गोष्टी चांगल्या आहेत, पण चांगले लोक इथं कमी आहेत आणि जे अननॉलेजेबल आहेत, जे नॉलेज नाही आहेत तीच ढीगभर आहेत, त्यामुळे मुलं अशी भरकटतात. हा विषय खूप महत्वाचा आहे. सो त्यांनी जी माहिती आहे ती 19/6 पर्यंत पाठवायची आहे. आता 19/6 म्हणजे काय आहे की प्रत्येक मुख्यालयामधून टेंटेटिव्ह जो आकडा येईल तो आकडा आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की प्रत्येक सेंटरची किती संख्या आहे, स्ट्रेंथ आहे, तेवढी सगळी नियोजन करायचं आणि तिकडे तिथे मुलं पाठवून द्यायची. हे त्यांचं नियोजन आहे आणि त्यांचं बरोबर आहे. 19 आणि 20 तारीख बरोबर आहे अक्षरशः. सो अशा पद्धतीनं 19 तारखेचा विषय जो आहे तो 19 तारखेचा विषय असं काही लोकांनी सांगितलंय की 19 तारखेला म्हणून रिक्त जागेचा आढावा आणि हे आणि अहवाल आणि अहवाल. काय चाललंय काय, मला अजून हसू येते या लोकांना. हे परिपत्रक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय, या स्क्रीनच्या खाली किंवा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे बघा, टेलिग्राम चॅनलची लिंक जॉईन करून घ्या पटकन. आणि ते परिपत्रक 2 वेळा वाचा, तुम्हाला समजून जाईल याच्यामध्ये काही संबंधच नाही नवीन पोलीस भरतीचा.
फक्त तात्पुरतं क्षणिक सुख देण्याचा प्रयत्न काही लोक करतात, लक्षात ठेवा. पडत्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला इतिहास करता आला पाहिजे. तो इतिहास म्हणजे तुमचा गुरु सांगणार की तुला असं असं करायला पाहिजे, पुढच्या 4 महिन्यामध्ये एवढं मोठं टार्गेट आहे, तुला असं असं करायला पाहिजे, लेखीला असं, फिजिकलला असं, लेखीचा आणि फिजिकलचा रेशो किती, त्याच पद्धतीनं स्पर्धा किती, तू कुठं आहेस, तुझ्यामध्ये काय कॅपेबिलिटी आहे, हे सगळं जज करणारा तो गुरु असतो, तो कोच असतो. समज काय म्हणतोय? सो इथं वेगळ्याच पद्धतीचे काही लोक भेटायला भेटले, त्यामुळे सांगतोय की खूप महत्वाचा विषय आहे. कुणावरती विसंबून राहू नका, नाही तर तुमचा कार्यभार कधी बुडाला तुम्हालाच कळणार नाही, लक्षात ठेवायचं. सो सदर माहितीमध्ये 2019च्या चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर करून निवड झालेल्या उमेदवारांचा व सदर उमेदवारांच्या समावेशनाचा अनुषंगाने बाधित एकच आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचा समावेश करण्यात येऊ नये. पाठीमागे सुद्धा सांगतोय की डबल फॉर्मचा मॅटर खूप मोठा होता. 22-23च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा 24 मे पर्यंत काहीतरी डेट जी होती ती वाढली होती डबल फॉर्म कॅन्सल करण्याचे. त्यावेळी काहीतरी 1 लाख फॉर्म काहीतरी रिटर्न बॅक आलेले होते. आणि अजूनही सांगतोय की डबल फॉर्म भरून जर लागला असेल तर भविष्यात तुमच्यावरती कुऱ्हाड बसू शकते, ते तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. त्यावेळी सुद्धा सरकारने किंवा गव्हर्नमेंटने पण सांगितलं होतं, होम डिपार्टमेंटने सांगितलं होतं की रिस्क घेऊ नका वगैरे वगैरे, तरी सुद्धा काही मुलांनी धाडस करून केला असेल. पण भविष्यात जर त्यावेळी कोण मॅटमध्ये किंवा वेगवेगळ्या मुद्द्यातून गेला पुढं आणि जर तुम्ही सापडला तर कधी तुमच्यावरती डिस्क्वालिफिकेशन सुद्धा कुऱ्हाड बसू शकते, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय झाला. आणि मग त्याच्या खाली दिलंय पदनाम दिलंय, पुरुष आणि महिला वगैरे दिलेले आहेत अशा पद्धतीनं. मग त्याच्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बॅट्समन पद आहे, नंतर चालक शिपाई, जे पोलीस शिपाई पुरुष महिलांनी एकूण आणि अनुकंपावरती उमेदवार जे आहेत त्यांचा सुद्धा विषय याच्यामध्ये. तो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक फक्त आणि फक्त 2022-23ची पोलीस भरती किंवा 21ची असेल किंवा 19 चालकचा जो विषय आहे तो असेल, जे लेट असेल किंवा काही मॅटमध्ये गेल्यामुळे काही मुलांचं, जसं की आता 2022-23ची पोलीस भरतीमध्ये मुंबई पोलीसमध्ये EWचा मॅटर होता किंवा काय काय विषय झालेला सगळ्या त्याच्यामुळे लेट होत आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की जे काही हे JR होतं किंवा हा जो परिपत्रक होता, हे परिपत्रक फक्त आणि फक्त नवप्रविष्ट पोलीस शिपायांना त्यांच्या त्यांच्या सेंटरला पाठवण्याचं काम हे प्रगतीपथावर सुरू आहे, लक्षात ठेवायचं. कारण भरपूर दिवस झालं 2021ची मुलं सुद्धा आपली त्या मुख्यालयामध्ये पडीक आहेत, त्यांनाही वाटायला लागले की कधी जाईन ट्रेनिंग पूर्ण करून ऑफिशियल कधी डिपार्टमेंटला, कारण की ज्यावेळी तुम्ही ऑफिशियल याल त्यानंतर तुमचे 3 वर्षानंतर तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र मिळत असते. स्थायित्व प्रमाणपत्र कशासाठी लागते तर स्थायित्व प्रमाणपत्र तुमच्या बदलीसाठी वगैरे लागतं. 3 वर्ष तुम्ही ऑफिशियल नसता, लक्षात ठेवायचं. काही लोकांनी चालू केले की ट्रेनिंग संपल्या संपल्या आता काय म्हणे आम्ही कायद्याचे हे आम्ही ते आम्ही ते सगळ्या गोष्टी चालू केलाय. तुम्हाला माहित नसेल कदाचित, कारण की 3 वर्ष तुम्हाला पूर्ण करावे लागतात तर आणि तरच तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र मिळते, अदरवाईज तुम्हाला नाही भेटत. त्यामध्ये तुमचं पाठीमागचं रेकॉर्ड सुद्धा चांगल्या गोष्टी लागतात आणि जोपर्यंत तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत तुमच्या पुढच्या गोष्टी किंवा तुम्ही ऑफिशियल नसताय आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला इकडे बदलीस बिदलीस पात्र करत नाहीत, कारण स्थायित्व प्रमाणपत्र खूप महत्वाचं आहे.
समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे की मगापासून हे ओरडण्याचा एक प्रयत्न होता माझा, तो म्हणजे आपलं ओरिजिनल जे काही आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम होतं. पाऊस पण आला, खूप काही झालं, खूप भिजून गेलोय, मलाही मान्य आहे. आताही मला वेळ होईल, मला वाटते मी एक भाकरी खाणार तिथं अर्धीच भाकरी खाईन, पण योग्य नॉलेज देण्याचा आपण भुकालेला आहोत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे पोरांसाठी काय पण करायला लागू दे, रात्रंदिवस पळणार आहे. जसं की सकाळपासून 7 तास हावर कोचिंग होऊन आता सुद्धा 4-5 तास हावर कोचिंग करून डेली 12-13 तास कोचिंग करून त्यातनं आणि 1-2 व्हिडिओ तुमच्यासाठी पोहोचवण्याचं काम करतोय. जेवढं होईल तेवढं प्रामाणिक राहून पोरांसाठी करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मला मान्य आहे की आपल्याला फेमस व्हायला लेट होतोय, काय फरक पडत नाही, आम्हाला फेमस व्हायची गरज नाही, आम्ही ऑलरेडी फेमस आहोत. 32-33 हजार विद्यार्थी आणि टोटली इंस्टाग्रामवरती आपण नाही, टेलिग्राम आणि त्याच पद्धतीने यूट्यूब असेल किंवा इतर जे काय असेल ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस असतील, जवळजवळ 46,000 मुलं आपल्याकडे आता फॉलो करतात. एकच विषय आहे की ह्या सर्व प्रामाणिक मुलांपर्यंत ज्यांनी आपल्याला विश्वास ठेवलाय त्यांच्यापर्यंत आपण प्रामाणिक राहायचं आहे. संपलं, विषय संपला. सो अशा पद्धतीनं मग सगळ्यांना माहीत झाले की प्रत्येक गोष्टी विशाल सर सांगतात त्याच पद्धतीने का होतात किंवा मास्टर विशाल सर सांगतात त्या पद्धतीने का होतात, तर त्यामध्ये खोलवर जाऊन विचार करावा लागतो आणि गेल्या वेळेचा एक्सपिरियन्स जोडून बाबा काय काय पॉसिबिलिटी होती आणि काय काय होतं. JR तर काय विषयच नाहीये, परिपत्रक, संदेश, आदेश विदेश काही विषयच नाहीये आणि प्रॉपर गायडन्स करण्याचं काम करतोय, कारण की 17-18 वर्ष झाले गेले पोरांसोबत राहतोय, अगदी प्रामाणिक आहे, जेवढं होता येईल तेवढं करतोय, लक्षात ठेवायचं. सो जे मला काल पटलं नाही त्याच्यावरती आपण आज बोललेलो आहे, ते सगळंच थोतांड आहे, अजिबात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. कालच्या परिपत्रकाचा आणि पोलीस भरतीचा काही संबंध नाही. ते फक्त नवप्रवेश पोलीस शिपाई जे होते, जे पेंडिंग आहेत, ज्यांचं ट्रेनिंग त्या मुलांसाठी घेऊन जाणार आहेत ट्रेनिंग सेंटरला आणि त्यांचं ट्रेनिंग सेंटर चालवणार आहे. जे परवा दीक्षांत समारंभ झाला ते खाल झाला, दुसरा वर्ग भरायलाच पाहिजे की जसं स्कूलमधलं मे महिन्यात सुट्टी संपली की लगेच शाळा चालू होते, नवीन इयर चालू होते, त्या पद्धतीने ते ट्रेनिंग सेंटर आहे, असंच आहे, बाकी काय नाही आहे. सो अशा पद्धतीनं जे ओरिजिनल होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलंय. सो मगापासून सांगितलं की जे दिसतंय बॅकग्राऊंडला वगैरे काय चेंज बघू नका, कारण की घरी सगळ्या गोष्टी आहेत. थोडंसं बाळपण आहे 1.25 महिन्याचं आणि गेले 2-3 दिवस लस वगैरे दिल्यामुळे ते आजारी सुद्धा आहे जोरात, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं बोलू शकत नाही, मी तुमच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि हा आपला मोटिवेशनल एरिया आहे, त्यामुळे मला बॅकग्राऊंडची काही गरज नाही, जिथं लहानपणापासून मोठं झालोय काही का होईना पण तुमच्यासाठी ओरिजिनल दाखवायचा प्रयत्न आपण करतोय. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माहिती आवडली असेल, तळमळ आवडली असेल, सगळ्या गोष्टी आवडल्या असेल तर एक विनंती करतोय, आपल्या पहिला हे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा चॅनल जॉईन करून घ्या, कारण की नवीन पोलीस भरती जी आहे त्याच्या पहिल्या दिवसापासून फॉर्म भरण्यापासून त्याच्या अगोदर सुद्धा मी काही गोष्टी सांगितल्या परवाच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला फॉर्म भरण्यापासून A to Z सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती सुद्धा ह्या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉनमध्ये पण दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही तिथे बघायचं, लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीवर यायचं त्यांनी त्यांनी एक लक्षात ठेवायचं, फक्त आणि फक्त एकमेव कुणाला तर फॉलो करा जो ओरिजिनल आणि प्रामाणिक असेल, जो पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत असेल तुमच्यासोबत. त्या मुलांना सोडलं लगेच नवीन मुलांच्या नादाला लागला, लगेच नवीन मुलांच्या नादाला.
धंदा झाला हे सगळा. ते बुक्स असतील, ते PDF असेल, त्या पद्धतीने त्या शूज असतील, कॉपी, सगळं सगळं कॉपी. त्याच्यामध्ये वर्दीवचे लोक सुद्धा आहेत, वर्दीवचे लोक सुद्धा आहेत, सगळे कॉपी शूज विकणारे. त्याचबरोबर अजून आहेत जे राष्ट्रीय स्टेट लेवलचे प्लेअर आहेत, ते सुद्धा कॉपी शूज विकायला लागलेत. विषय असा आहे की तुम्ही 500चा 600चा सेगा विका, त्या पोराकडं प्रॉपर गायडन्स खाली 10, 15, 20 रुपये घ्या जर तुमची बुकच असेल तर. आपण तर काय असंच देतोय सोडून, त्यात काय विषय नाही. आणि त्या पोरांमुळेच आपण मोठं झालं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्याची जी जाण आहे ती अजून त्या बेंबीच्या नाळाला जोडलेली आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हे जे काय गढूळ झालंय हे फक्त गढूळ झालं लक्षात ठेवा. स्पर्धाच माहीत नाही, स्पर्धा सांगितली तर पोरं प्रामाणिक प्रयत्न तर करतील. तुम्ही स्पर्धा सांगणं झालं आणि दुसरंच काय ते सांगायला लागलाय म्हणजे कसं होईल, चालेल? होय बाबा, या GR मध्ये जर तसं काही लाईन असत्या की त्या नवीन पोलीस भरतीचा विषय, तर तुम्ही तसं सांगा. एकही लाईन नाही आहे, एकही लाईन नाही. आणि तुम्ही लगेच चालू केला की 19 तारखेला येत्या 19 तारखेला, लक्षात, आज तारीख आहे 14, 14 15 काहीतरी, तर 5 दिवसामध्ये असं कुठले गव्हर्नमेंट आहे जे रिक्त जागेचा अहवाल तुम्हाला देणार आहे? एवढं सोपं आहे वे? एवढं चुनं लावलं नसतं. 2021च्या भरतीला उन्हामध्ये भरती घेतली, 2 पोरं मेली. 22-23चा विषय, 22-23चा विषय, भर पावसाळ्यात चालू झालं, हजारो मुलांना दुखापती झाल्या. काही मुलं, 3-4 मुलं जे नवी मुंबईला झालं होतं ते मेलीत, त्यांना कळव्यालाच्या रुग्णालयामध्ये ऍडमिट केलेलं होतं. सगळी परिस्थिती बघितल्या, तुम्हाला काहीच माहित नाही तर तुम्ही कसं गायडन्स करू शकताय? ही एवढी तळमळ का कशासाठी? आता तर राजकारण झालंय, आता तर ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या. आदर्श आचारसंहिता म्हणजे काय, त्याचे रूल्स रेग्युलेशन काय, त्याच्यामध्ये काय काय होणार, त्याच्यामध्ये नवीन पोलीस भरती पडू शकते का, त्याच्यामध्ये पेपर होऊ शकतो का, त्याच्यामध्ये निकाल होऊ शकतो का, त्याच्यामध्ये जॉईनिंग होऊ शकतं का, काही काही माहित नाही. चाललंय गायडन्सला. एवढं सोपं नाहीये, एवढा सोपा विषय नाही. त्यासाठी रात्रंदिवस वेळ द्यावा लागतोय, रात्रंदिवस झगडावं लागतंय ह्या प्रामाणिक पोरांसाठी, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ज्यांना ज्यांना इन्फॉर्मेशन आवडली त्यांनी त्यांनी हक्कानं लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका, कारण की घेतलेला प्रत्येक श्वास हा विद्यार्थ्यांसाठी लक्षात ठेवायचा. बाकी यामध्ये निस्वार्थ सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. यातनं काय मिळेल मला माहित नाही, एक 100% विश्वास आहे. या पोरांचा जो विश्वास आहे त्याला कधीच तडा जाऊ देणार नाही. बस झालं, ओके. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.